मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या नकाशाबद्दल काही प्रॉब्लेम असेल व तुम्हाला सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आणखी काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मला SMS करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 7/12 म्हणजे काय व 8 अ म्हणजे काय, याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघूया की 7/12 व 8 अ कुठे मिळतो. 7/12 हा 7/12 आहे. 7/12 पण मी काढलेला आहे डाउनलोड करून. 7/12 आहे हा आणि हा 8 अ आहे. तुम्ही बघू शकता की 7/12 व 8 अ कुठे मिळतो. 7/12 व 8 अ हे आपल्या गावातील तलाठी ऑफिसमध्ये मिळतो. परंतु सरकारने आता अशी योजना राबवली आहे की सर्व जे डॉक्युमेंट आहेत ते आता ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहेत. तरी मी सॅम्पलसाठी ऑनलाईन काढलेलं आहे. तर तुम्हाला ऑनलाईन काढायचं असेल ते पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, थोडेसे शुल्क देऊन आपण 7/12 व 8 डाउनलोड करू शकतो. आपल्याला कुठेही महासेवामध्ये किंवा तलाठी ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही महाभूमी या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण पहिला 7/12 बघूया, त्याची माहिती बघूया. 7/12 म्हणजे काय? 7/12 हे असे डॉक्युमेंट आहे की ज्याच्यामुळे आपल्या जमिनीचे आपले मालकी हक्क कळते व आपले मालकी हक्क आपण दाखवू शकतो. तर हा 7/12 आहे, ऑनलाईन पद्धतीने मी डाउनलोड केलेला आहे. तुम्ही याच्यावर माहिती बघूया की गाव नमुना 7. तर मित्रांनो, इथं हे केलेलं आहे, तुम्हाला मी मार्किंग करून देतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी मार्किंग करून दाखवतो कुठले कुठले आपण बघणार आहे ते. पहिल्यांदा बघूया हा काय आहे, गाव नमुना 7. तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाव नमुना 7 इथं नोंद केलेला आहे.
गाव नमुना 7 तुम्ही बघू शकता. तर इथं गावाचे नाव आहे, गावाचे नाव तिसंगी, तर तालुका पण आहे गगनबावडा व गट क्रमांक किंवा उपविभाग तुम्ही म्हणू शकता, किंवा इथं सर्वे नंबर पण काही काही ठिकाणी आहे व काही ठिकाणी सर्वे नंबर पण आहे, भूमापन क्रमांक पण आहे. तुम्ही बघू शकता इथं गट क्रमांक व विभाग 470 नंबर आणि इथं भोगावटदार वर्ग 1 2 जमीन कुठल्या पद्धतीची आहे ते तुम्ही बघू शकता. आता हे भोगावटदार वर्ग 1 मध्ये मोडते. भोगावटदार वर्ग 1 2 3 असे सातबारे असतात. तर हा सातबारा भोगावटदार वर्ग 1 मध्ये पडतो. हे मालकी हक्क सिद्ध झालेला आहे. दुसरे आपण बघू शकतो की पुढं क्षेत्र, एकक व आकारणी. पहिले काय आहे, क्षेत्र कसले आहे, एकक काय आहे और आकारणी काय आहे हे आपण बघणार आहोत. तर इथं बघू शकता क्षेत्राचे एकक जिरायत, बागायत, इतर आणि एककमध्ये आहे हेक्टर आर चौरस मीटर. तर पहिलं काय आहे, जिरायत, बागायत, इतर यांची शेती इतरमध्ये आहे 0 हेक्टर 00 आर व 90 चौरस मीटर. एकूण लागवडीखालील क्षेत्र 0 हेक्टर 00 आर 90 चौरस मीटर. आणि पोट खराब काय त्याच्या खाली काय आहे बॉक्समध्ये आहे तुम्ही बघू शकता. इथंपर्यंत मी वाचलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या ब मध्ये काय आहे, पोट खराबा क्षेत्र म्हणजेच लागवडी अयोग्य क्षेत्र, लागवडी अयोग्य क्षेत्र. वर्ग ब मध्ये त्यांचे काही पण नाही आहे. वर्गामध्ये पण 0 आहे, वर्ग ब मध्ये पण त्यांचे काय आहे 0 आहे. तुम्ही बघू शकता. एकूण पोटखराबा क्षेत्र किती झाले तर 0 0. एकूण क्षेत्र अ आणि ब, अ मध्ये काय आहे लागवडी योग्य क्षेत्र आणि वर्ग ब मध्ये काय येतं की पोट खराबा क्षेत्र. तर दोन्ही मिळून एकूण क्षेत्र येते. एकूण क्षेत्र अ व ब यांचं काय आहे, पोट खराबा नाही आहे म्हणजेच 0 हेक्टर 00 आर 90 चौरस मीटर हे त्यांचे काय आहे क्षेत्र आहे. व आकारणी मित्रांनो, आकारणी बघू शकता, आकारणी 0.03 आहे. तुम्ही आकारणी बघू शकता. ह्याच्यावरून आपल्या शेताचे आपण व्हॅल्युएशन करू शकतो व आपली जमीन विकणे किंवा विकत घेणे ह्यासाठी हे उपयोगाचे आहे. व त्यानंतर भोगावटदाराचे नाव म्हणजे मालक कोण कोण आहे त्याचे नाव इथे आहे, म्हणजे खाते क्रमांक इथे आहे. खाते क्रमांक 8 काढण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पहिल्या रकानामध्ये 8 आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या रकान्यामध्ये भोगावटदाराचे नाव आहे, इथं 1 2 3 4 5 6 7, 7 जणांचं नाव आहे आणि हे वेगवेगळं आहे, हे मालकी आहे. आणि खाली हे दिलेलं आहे, हे काय आहे, सामायिक क्षेत्र दिलेलं आहे. ह्या एवढ्या जणांच्यात सामायिक क्षेत्र आहे आणि हे प्रत्येकाला वेगवेगळं आहे. खाली पण सामायिक क्षेत्र आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, इथं पण आहे. आणि हे खालचं नाव आहे ते सेपरेट आहे. हे असं भोगावटदाराचे नाव असते. त्यानंतर प्रत्येकाला किती क्षेत्र आहे, पहिल्या खाते नंबरला किती क्षेत्र आहे, दुसऱ्या खाते नंबरला किती क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता. ह्या रकान्यामध्ये क्षेत्र येते. पहिल्या बॉक्समध्ये हेक्टर, दुसऱ्या ह्याच्यामध्ये आर, तिसऱ्यामध्ये चौरस मीटर. ते प्रत्येकाला त्याच्यासमोर क्षेत्र लिहिलेलं असते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आकार, आकारणी किती आहे क्षेत्राला हे या रकान्यामध्ये असते, बघू शकता. प्रत्येका क्षेत्राच्या समोर इथं नाही, इथं नाही आहे. खाली बघू शकता 0.01 आकारणी आहे, 0.01 आकारणी आहे. त्यानंतर पोट खराबा काय आहे, इथं यांचा पोट खराबा काही नाही आहे. त्यानंतर फेरफार असते. फेरफार म्हणजे मी एक फेरफारवर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. तर मित्रांनो, फेरफार म्हणजे काय, आपल्या जमिनीवर व आपल्या जमिनीमध्ये काय काय कुठं बदल करण्यात आलेला आहे ते बदल म्हणजे फेरफार होय. किंवा कोणाचे नाव सातबारामध्ये कोणाचे नाव चढवले, कोणाचे नाव कमी केले, हे काही बदल झाला असेल सातबारामध्ये जमिनीमध्ये, ते फेरफारमध्ये येते. ते फेरफार नंबर असते, त्याच्यावरून आपल्याला कळते की ह्या वर्षी काय बदल झालेला आहे. ते प्रत्येकाच्या समोर फेरफार क्रमांक आहे, फेरफार क्रमांकावरून आपण काढू शकतो. त्यानंतर ह्या रकान्यामध्ये कुळ, खंड व इतर अधिकार, इथे जर कोणाचे कुळ असेल तर कुळाचे नाव येते, खंड व इतर अधिकार म्हणजेच तुम्ही कुठल्या तरी सोसायटीमध्ये कर्ज काढले असेल किंवा बँकेमध्ये कर्ज काढले असेल तर ते ह्या रकान्यामध्ये येते, तुम्ही बघू शकता. ह्या बॉक्समध्ये तुमचे कुळाचे नाव व इतर अधिकार म्हणजे कोणी तुम्हाला तुमची जमीन तुम्ही भाडेपट्टीने दिली असेल किंवा तुम्ही कर्ज काढले असेल तर ते ह्या रकान्यामध्ये येते. कुठले प्रलंबित फेरफार नाही आहे. शेवटचा फेरफार पण इथं दाखवला जात आहे, शेवटचा फेरफार दिनांक पण असतो इथं. तर खाली आपण गेलो तर बघू शकता गाव नमुना 12 म्हणजे पिकांची नोंदवही, गट क्रमांक इथं तुम्हाला मिळून जाईल.
गट क्रमांक इथं आहे. हे सातबाऱ्यामध्येच खालचा बॉक्स आहे. गावाचे नाव, तालुका इथं आहे, गाव नमुना 12 म्हणजे पिकांची नोंदवही. हे सातबारामध्ये खाली एक रकाना असतो, त्यामध्ये वर्ष, हंगाम, खाते क्रमांक, परत कुणाचा खाते क्रमांक काय आहे, पिकाचा प्रकार या बॉक्समध्ये असतो, पिकाचे नाव. मित्रांनो, हे आपण हे खालचा जो रकाना आहे, आता एक नवीन ॲप उघडलेला आहे ई पीक पाहणी, त्यावर ई पीक पाहणीवर आपल्या शेतामध्ये जाऊन आपण नोंद केल्यानंतर ह्या रकान्यामध्ये, ह्या बॉक्समध्ये आपले पिकाची नोंद होते. वर्ष काय आहे, वर्ष काय, पिकाचा हंगाम काय, खाते क्रमांक काय, पिकाचा प्रकार काय, पिकाचे नाव काय, जलसिंचन पद्धत काय व कुठलं स्वरूप काय आहे, इमारत आहे, पडीक आहे की शेती आहे, हे सगळे ह्यामध्ये येते. त्यानंतर मित्रांनो, हे सातबाराबद्दल आपण माहिती.